गोट्या. गोट्या नावाचा एक मुलगा एका लहानशा गावात राहत होता. तो दिसायला गोड, बोलायला हुशार होता. पण त्याचा एक मोठा दोष होता. तो काहीही न विचार करता लगेच कृती करायचा. गावात सगळे त्याला हसत म्हणायचे, हा गोट्या नाही, घाई गोट्या आहे. एके दिवशी आईने गोट्याला सांगितले, गोट्या, दूध सावकाश घेऊन ये, भांडे नीट धर. पण गोट्याने ऐकलंच नाही. तो धावतच गेला आणि धावतच परत आला आणि घरात येताच धडाम, सगळं दूध जमिनीवर सांडलं. आई हसत म्हणाली, घाई केलीस ना म्हणून नुकसान झालं. गोट्या मान खाली घालून उभा राहिला. दुसऱ्या दिवशी मुलं कबड्डी खेळत होती. कॅप्टन म्हणाला, सगळ्यांनी योजना ऐका, मग आपण खेळ सुरू करू. पण गोट्या लगेच मैदानात पळाला. न नियम ऐकले न सूचना, आणि पुढच्याच क्षणी तो पकडला गेला. त्यामुळे टीम हरली. तेव्हा मित्र म्हणाले, अरे गोट्या, थांबून ऐकलं असतंस तर आपण जिंकलो असतो. एके दिवशी वर्गात शिक्षकांनी प्रश्न विचारला, कोण सांगेल सूर्य पूर्वेला उगवतो की पश्चिमेला? इतर मुले विचार करत होती, पण गोट्याने हात वर करून लगेच ओरडून सांगितलं, पश्चिमेला. सगळा वर्ग हसू लागला. शिक्षक शांतपणे म्हणाले, उत्तर देण्याआधी विचार करायला वेळ घ्यायचा असतो. गोट्याला खूप वाईट वाटलं. त्या संध्याकाळी गोट्या आजोबांकडे गेला. सगळं सांगितल्यावर आजोबा त्याला म्हणाले, बाळा, नदी पाहिलीस का? ती हळूहळू वाहते आणि त्यामुळे दगडही झिजतात. घाई नाही, सातत्य महत्वाचं. आजोबांचे हे शब्द गोट्याच्या मनात भिडले. काही दिवसांनी शाळेत मोठी परीक्षा होती. यावेळी गोट्याने ठरवलं, आधी शांतपणे प्रश्न वाचायचा आणि मग उत्तर लिहायचं. तो शांतपणे बसला, विचार करून लिहू लागला. निकाल लागला तेव्हा गोट्याला चांगले गुण मिळाले. आई, शिक्षक, मित्र सगळे आनंदी झाले. गोट्या हसत म्हणाला, आई, आता मी घाई गोट्या नाही, मी विचार करणारा गोट्या आहे. यावरून आपल्याला शिकवण मिळते, घाई केल्याने नुकसान होते, विचार करून काम केल्याने यश मिळते. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.